AWAZ कसमादेचा. निफाड तालुक्यातील लासलगाव इथं वयोवृद्ध महिलेच्या गळ्यातील पोत हिसकवणाऱ्या दोन महिलांपैकी एकीस लासलगाव पोलिसांनी अटक केली असून पत्रकार उमेश पारीक यांच्या तत्परतेमुळं आणि पोलिसांच्या वेळीच कारवाईमुळं हा गुन्हा उघडकीस आणण्यात यश आलं आहे. लासलगाव शहरात बाजारतळावर सुकेनकर चाळीत ही घटना घडली. इंदुमती दत्तात्रय काळे वयवर्ष पंच्याहत्तर या वयोवृद्ध महिला घरी एकट्या होत्या. त्यावेळी दोन महिलांनी घरात प्रवेश केला आणि केळी खा असा बहाणा करत प्रवेश मिळवण्याचा प्रयत्न केला. इंदुमती बाईंनी नकार दिल्यावर एका महिलेनं बाहेर गस्त ठेवली आणि दुसऱ्या महिलेनं घरात घुसून त्यांच्याशी झटापट करत त्यांच्या गळ्यातील सुमारे अठ्ठावीस हजार रुपये किमतीची सोन्याची पोत हिसकावली आणि दोघी घराबाहेर पळाल्या. दरम्यान या झटापटीचा आवाज ऐकून शेजारी राहणारे पत्रकार उमेश पारीक यांनी तात्काळ लासलगाव पोलीस ठाण्यात माहिती दिली. पोलीस पथकानं तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. पारीक यांच्या मदतीनं पोलिसांनी कार्यवाही करत संशयित छाया आकाश कुराडे राहणार सुमतीनगर लासलगाव हिला अटक केली असून तपासादरम्यान तिनं गुन्ह्यातील दुसरी महिला तिची सख्खी बहीण पूजा प्रवीण कुराडे असल्याची कबुली दिली. ती सध्या फरारी आहे. इंदुमती काळे यांचा मुलगा राजेंद्र काळे यांच्या तक्रारीवरून लासलगाव पोलीस ठाण्यात छाया आणि पूजा कुराडे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक साळुंखे अधिक तपास करत आहेत.